नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की Dahavi-Aच्या 39व्या एपिसोडमध्ये काय काय होणार आहे. तर मी वैष्णवी या माझ्या नवीन व्हिडिओत तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तर तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये पाहिलं असेल की पाटील मॅडम पुन्हा शाळा जॉईन करतात. प्रिन्सिपल सर आणि इतर सर्व शिक्षक त्यांचं स्वागत करतात. नंतर प्रिन्सिपल सर सांगतात की जाधव मॅडम एक महिन्यात आपली शाळा सोडणार आहेत. सर्वजण त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतात, परंतु जाधव मॅडम काही ऐकत नाहीत. पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो की पाटील मॅडमला थोडासा शक येतो की जाधव मॅडमचं कांबळे सरांवर प्रेम असेल, परंतु जाधव मॅडम याला साफ नकार देतात. दुसरीकडे दाद्या आणि त्याच्या मामाच्या मुलीच्या लग्नाचं बोलणं चालू असतं. मग मामा मामी आणि दाद्या मिळून मुहूर्त बघायला जातात. नंतर पुढच्या सीनमध्ये पाटील मॅडमला आलेल्या शकामुळे त्या कांबळे सरांकडे वेळ मागतात, परंतु ते नकार देतात. त्यावर पाटील मॅडम म्हणतात, मला दुसरा मुलगा आवडतोय. पुढच्या सीनमध्ये दाद्याचं आणि त्याच्या मामाच्या मुलीचं लग्न फिक्स होतं. दिवाळीच्या पहिल्या अंघोळीला साखरपुडा आणि 19 नोव्हेंबरला लग्न ठरते. शेवटच्या सीनमध्ये पाटील मॅडम जाधव मॅडमची वाट अडवतात आणि त्यांना सर्व खरं विचारतात. तेव्हा जाधव मॅडम खरं सांगतात की माझं कांबळे सरांवर प्रेम आहे, परंतु त्यांना हे माहीत नाही. ते याला फक्त मैत्रीच मानतात. परंतु मला नंतर कळलं की त्यांचं तुमच्यावर प्रेम होतं आणि त्याच मैत्रीसाठी मी तुम्हाला भेटते आणि समजावते. आता तुमच्या प्रेमामध्ये मी येऊ नये म्हणूनच मी शाळा सोडत आहे. यानंतर सीन बदलतो आणि त्यात कांबळे सर मुलांची प्रथम सत्र परीक्षा घेत असतात. थोड्याच वेळात शिपाई काका येतात आणि दिवाळीच्या सुट्यांची सूचना देतात आणि येथेच एपिसोड संपतो. तर पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला दाद्याचं लग्न बघायला मिळणार आहे आणि अभ्या व त्याच्या मित्रांनी केलेली दिवाळीतील मज्जा बघायला मिळणार आहे. आणि हो, ज्यांना Dahavi-Aचा 39वा एपिसोड पाहायचा आहे त्यांनी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता तुम्हाला पण जाणून घ्यायचं असेल की Dahavi-Aचा जो गुरुवारी एपिसोड येत होता तो कधीपासून सुरू होणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता.